देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशामध्ये मोठं नेटवर्क मेट्रोचं सुरू झालं आणि विशेषतः ही जी मेट्रो तीनची लाईन आहे, जिचं काम आपण दोन हजार सतरा साली सुरू केलं, अतिशय वेगानं हे काम झालेलं आहे. मध्ये अडीच वर्ष काही अडचणी त्याच्यामध्ये होत्या, ते आपल्याला ज्ञात आहेत. मेट्रो शेडचा देखील वाद झालेला आपल्याला ज्ञात आहे. पण या सगळ्या अडचणींना पार करून आता आपली ही मेट्रो अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि आता त्याचा जो उरलेला भाग आहे, म्हणजे आचार्य अत्रे चौकापासनं तर कफ परेडपर्यंत हा भाग देखील ऑगस्ट महिन्यामध्ये जनतेकरता उपलब्ध करून दिला जाईल, त्याचे लोकार्पण केलं जाईल. अशा प्रकारचा प्रयत्न किंवा अशा प्रकारचा निर्धार आमचा आहे. आणि त्यावेळी पुन्हा एकदा देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू.